Welcome to our channel. कालच्या भाऊबीजेला मी सकाळी नाश्त्याला दहीवडे केले होते आणि संध्याकाळच्याला मी पावभाजीचा बेत ठेवला होता. तर इथे बघा, मी बटाटे, भिजलेले वाटाणे, फ्लॉवर, टोमॅटो, कांदा आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या अशा भाज्या ह्या कुकरमध्ये सर्व स्वच्छ धुवून टाकून घेतलेल्या होत्या आणि यामध्ये गरजेपुरतं मी इथे पाणी टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा, मी मस्त भाऊबीजेला संध्याकाळच्या वेळेस पावभाजीचा बेत केला होता, कारण की संध्याकाळी माझा पुतण्या आणि पुतणी येणार होते घरी आणि सर्व मुलांना पावभाजी, मिसळ, वडापाव, समोसे, कचोरी किंवा रस्सा बटाटा वडा असे वेगवेगळे प्रकार खायला आवडतात. त्यामुळे मी त्यांच्या आवडीची पावभाजी केली होती. तर इथे बघा, कुकर गॅसवर चढवल्यानंतर अशा प्रकारे मी पाच सहा शिट्ट्या काढून घेतल्या आणि पूर्णपणे कुकर गार झाल्यानंतर इथे झाकण उघडून तुम्हाला दाखवते. बघा, आपल्या भाज्या पूर्ण छान अशा मऊसूत शिजलेल्या आहेत. तर इथे बघा, भाज्या चांगल्या आपण इथे कुकरमध्ये स्मॅश करून घेणार आहोत. तर हे जे स्मॅशर आहे त्यानेच आपण जेवढ्या करता येतील तेवढ्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत. तर चांगल्या पद्धतीने आपण मस्त हे स्मॅशरनी भाज्या चांगल्या स्मॅश करू शकतो, कारण की आपल्या भाज्या एक पाच सहा शिट्ट्यामुळे एकदम मऊ शिजलेल्या आहेत. तर मी इथे तुम्हाला दाखवते की किती व्यवस्थित हे स्मॅश होतात. तर अशा पद्धतीने मी बघा हे सर्व भाज्या स्मॅश करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही देखील भाऊबीजेला कोणता बेत केला आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशी भाऊबीज साजरी केली हे देखील मला सांगा. तर अशा पद्धतीने बघा, इथे मी शिमला मिरची, टोमॅटो, कांदा, त्यानंतर इथे हळद घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलं आहे चवीनुसार आणि इथे पावभाजी मसाला घेतलेला आहे. तर इथे मी कढईमध्ये दोन तीन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे, आपल्याला भाव पावभाजीला फोडणी करायची आहे त्यामुळे. तर इथे मी बटरचा एक क्यूब देखील टाकून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने तेलामध्ये बटरचा क्यूब टाकल्यावरती तो जळत नाही, त्यामुळे तो छान मेल्ट झाल्यानंतर इथे मी सर्वात आधी कांदा टाकून घेतलेला आहे. तर कांदा आपल्याला दोन तीन मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. जर माझ्या पद्धतीने तुम्हाला झटपट अशी रेसिपी करून घ्यायची असेल पावभाजीची तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना तुम्ही शेअर देखील करा. तर अशा पद्धतीने बघा, दोन तीन मिनिटासाठी मी इथे कांदा चांगला परतवून घेतला आहे. कांदा आपला चांगला परतल्यानंतर इथे मी शिमला मिरची आणि टोमॅटो दोन्ही सोबतच टाकून घेणार आहे आणि ते देखील चांगलं दोन तीन मिनिटासाठी आधी परतवून घेणार आहे या तेलामध्ये. तर व्यवस्थित हे सर्व आपल्याला परतवायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने हे परतवून घेतलं की मग नंतर आपण यामध्ये थोडंसं मीठ देखील घालून घेणार आहे, कारण टोमॅटो टाकल्यानंतर मीठ टाकलं की टोमॅटो छान लवकर सॉफ्ट होतो आणि कांदा देखील अजून चांगला परतला जाईल आणि शिमला मिरची देखील आपली थोडीशी सॉफ्ट होईल. तर त्यामुळे इथे बघा, आपल्या पावभाजीला जेवढं मीठ गरजेचं आहे तेवढं मी इथे टाकून घेणार आहे. तर व्यवस्थित हे सर्व मी परत एकदा परतवून घेणार आहे या सर्व भाज्या. तर चांगल्या पद्धतीने परतवून घेतलेलं आहे आणि बघा मीठ थोडंसं चांगलं आपलं मिठाचं पाणी झाल्यानंतर परत एकदा मी सर्व मसाले टाकायच्या आधी पुन्हा एकदा व्यवस्थित याला परतवून घेणार आहे. आणि हे परतवून झाल्यानंतर इथे बघा मी लाल तिखट टाकलेलं आहे. तर लाल तिखटामध्येच मी कलरचं लाल तिखट आणि तिखटवालं लाल तिखट असं दोन्ही तिखट इथे टाकून घेतलेलं आहे. तुमच्या घरच्यांच्या तिखट खाण्याच्या सवयीनुसार तुम्ही कमी अधिक तिखट करू शकतात.
तर इथे मी कलरवालं लाल तिखट टाकल्यानंतर इथे पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे आणि नंतर इथे मी थोडीशी हळद टाकलेली आहे. तर हळद आणि हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि जर तुम्हाला कलरवालं लाल तिखट टाकायचं नसेल तर भाज्या शिजवतानाच तुम्ही त्यामध्ये बीटरूट देखील शिजायला टाकून घेऊ शकता, त्यामुळे तुमच्या पावभाजीला छान कलर येईल. तर इथे बघा तुम्ही मसाला किती सुंदर दिसतो आहे परतताना, इतका सुंदर कलर आलेला आहे आपल्या लाल तिखटामुळे आणि पावभाजीमुळे याला. तर व्यवस्थित हे आपल्याला इथे परतवून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने. दोन तीन मिनिटासाठी हा मसाला आपल्याला परतायचा आहे. तर व्यवस्थित हे परतवून आपलं होतंय तोपर्यंत आपण इथे थोडंसं पाणी देखील आपण ह्या मसाल्यामध्ये खाली हे करपू नये म्हणून टाकून घेणार आहे, कारण की आपल्याला दोन तीन मिनिटासाठी हा मसाला चांगला परतायचा आहे. त्यामुळे आपण इथे थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे खाली लागू नये, करपू नये आणि आपली भाजी भाजीला एक वेगळा वास येऊ नये. त्यामुळे थोडंसं पाणी टाकलं की मसाले देखील छान परततात आणि त्याला छान तेल देखील सुटतं. तर इथे बघा व्यवस्थित आपले मसाले दोन तीन मिनिटासाठी चांगले परतवून झालेले आहेत. नंतर बघा ही स्मॅश केलेले सर्व भाज्या आपण यामध्ये घालून घेणार आहोत. सुरुवातीला मी ही भाजी इथे पातळच ठेवलेली आहे, कारण की जेव्हा जेव्हा आपण जसं जसं सर्व करायला भाजी गरम करायला ठेवतो तशी तशी ती घट्ट होत जाते. त्यामुळे मी सुरुवातीलाच थोडी पातळ ठेवलेली आहे भाजी. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने करा, कारण की थंड झाली की ती खूप घट्ट होते आणि मग पावसोबत खाता येत नाही. तर व्यवस्थित बघा ही भाजी मी सर्व मसाल्यांमध्ये मिक्स करून घेणार आहे आणि तुम्ही कलर बघू शकता की किती सुंदर कलर आलेला आहे. तर एकदम इन्स्टंट झटपट होणारी ही पावभाजी आहे आणि केल्यानंतर सर्वांना, माझ्या मुलांना, पुतण्याला, पुतणीला सगळ्यांना ही भाजी आवडलेली आहे, एकदम मस्त झालेली आहे. तर इथे बघा मी त्यांना टेस्ट करायला दिली तर थोडंसं मीठ कमी होतं म्हणून मी इथे मीठ देखील वरतून थोडंसं टाकून घेतलेलं आहे. तर पुन्हा एकदा ही भाजी मी व्यवस्थित परतवून घेतलेली आहे आणि चांगली मंद गॅसवर हिला एक दहा पंधरा मिनटं व्यवस्थित हिला मस्त उकळी येऊ दिलेली आहे, शिजू दिलेली आहे. परत सगळ्या भाज्या तर शिजलेल्याच आहेत, पण चांगलं मसाले वगैरे त्यामध्ये मिक्स व्हावेत अशा पद्धतीने मी हिला दहा पंधरा मिनटं गॅसवर मंद गॅसवर ठेवलेली होती. तर आपली भाजी इथे तयार झालेली आहे. तर आपण ही दुसऱ्या गॅसवर ट्रान्सफर करून घेणार आहोत आणि नंतर इथे पाव भाजून घेणार आहोत. तर इथे मी पाव काही कट करून घेतलेले नाही आहेत, इथे तवा तापायला ठेवलेला आहे आणि त्यावर बटर लावून घेतलेला आहे. पाव एकदम ताजे गरमच होते आणि आणताना काय झालं, पिशवीमध्ये पाव खाली ठेवण्यात आले आणि त्यावर सर्व भाज्या ठेवण्यात आल्या, त्यामुळे पाव असे दबल्यासारखे झालेले आहेत, त्यामुळे ते कट करता आले नाही आहे. त्यामुळे मी अख्खे पाव भाजून घेणार आहे इथे. तर व्यवस्थित इथे मी तव्याला बटर लावून घेतलेलं आहे. तुम्हाला बटर आवडत नसेल तर तुम्ही साजूक तूप देखील पा पाव भाजताना वापरू शकता. तर इथे बघा असे चार चारचं बॅच करून मी इथे पाव भाजून दिलेले आहेत मुलांना. तर अशा पद्धतीने बघा कट करायला गेल्यावर ते खूप असे म्हणजे असे सुरकुतून जात होते किंवा एका जागेवर सगळे जमा होत होते, कारण की गरम पावावरती ओझं ठेवण्यात आलं होतं आणताना, त्यामुळे ते कट करता येत नव्हते. तर अशा पद्धतीने मी अख्खेच पाव भाजलेले आहेत, मधून त्यांना काही कट केलेलं नाही आणि मस्त खरपूस असे हे पाव भाजून घ्यायचे आहेत आणि छान त्याला बटरचा स्मेल आल्यानंतर पावभाजीसोबत खाताना खूप टेस्टी लागतात मग असे पाव. तर व्यवस्थित असे गरमागरम पाव भाजून घेतल्यानंतर आपण मस्त इथे प्लेट सर्व करून घेणार आहोत. तर तुम्ही देखील तुमच्या घरी अशीच पावभाजी करतात का, की यापेक्षा काही वेगळी पावभाजी करतात, ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि इथे बघा मी फक्त इथे पावभाजी करताना लसण वापरलेला आहे, अद्रक वगैरे वापरलेला नाही आहे. तर तुम्ही खूप सारा लसण अद्रक वापरतात का पावभाजी करताना, तर ते देखील मला सांगा. तर हे बघा अशा पद्धतीने मी इथे आता प्लेट सर्व करून घेणार आहे. तर इथे मी पाव सर्व केलेले आहेत गरमागरम, ते आता इथे आपण तोडून मस्त ठेवणार आहोत. आणि इथे प्लेटमध्ये मी भाजी वाढून घेतलेली आहे. तर इथे माझ्याकडे पावभाजी सर्व करण्याची डिश नाही आहे, त्यामुळे मी अशा साध्या प्लेटमध्येच ही सर्व करते आहे. तर इथे मी सुरुवातीला तोंडी लावण्यासाठी कांदा ठेवून घेणार आहे. एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे कांदा. आणि नंतर इथे भाजीवर मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे मी कांद्यामध्ये देखील मिक्स करायला थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर नंतर इथे मी फ्रेश कांद्याची पात थोडीशी भाजीवर टाकून घेतलेली आहे आणि ती देखील इथे तोंडी लावण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. तर नंतर इथे आपण काकडी आणि लिंबू हे देखील सर्व करून घेणार आहे. तर मस्त अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. बघा आपण केलेला पदार्थ मुलांना आवडला की बस मग आपण भरून पावतो. त्यामुळे माझ्या घरी केलेली पावभाजी सर्वांना आवडलेली आहे, अगदी मोठ्यांपासून लहानांपर्यंत, मुलांना, मोठ्या व्यक्तींना, सगळ्यांना ही पावभाजी आवडली आहे. तर नंतर इथे बघा मी मस्त गरम गरम भाजीवर बटर टाकून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा यावर बारीक चिरलेला कांदा देखील सर्व करून घेणार आहे. आणि इथे बघा मी तुम्हाला जवळून कॅमेरा घेऊन दाखवते की किती मस्त अशी पावभाजी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने पावभाजी करून बघा आणि तुमच्या घरच्यांना आवडल्यास मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे मी तुम्हाला एक तुकडा तोडून दाखवते पावचा आणि भाजी देखील तुम्हाला यावरती लावून दाखवते आहे कशी झालेली आहे ती. तर व्यवस्थित खात खायच्या आधी व्यवस्थित बटर आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त असा पाव बुडवायचा आणि यावर ताव मारायचा. नक्की करून बघा. Thank you, धन्यवाद.